तर मित्रांनो, आज आम्ही आलोय चौघं पण एकत्र. आज सकाळी भेटलोय आणि मिराजचा कॉल आला की आपल्या मच्छी जायचं धरण लावलंय. आणि काय गीत आणि मी भेटल्यावर एकच विषय असतो, मच्छीला कधी जाय.
जायचं पहिला.
तर आता बघू, नदीवर तर चाललोय आता आम्ही. ते दोघं जण पुढे गेलेत, नदीवर थांबतोय बोललेत. आता काय होते बघू. धरण मोठा तर लावलंय, धरण सांगितलंय. आता किती मच्छी भेटतंय, काय भेटतंय तुम्हाला दाखवतोच. चलो तर मित्रांनो, पोचलोय बघा नदीमध्ये चालतोय आता आम्ही.
चालू हाफ पॅन्ट घेऊन एकदम
हाफ पॅन्ट घालून आलोय सगळेजण. हा बंडू बरणी घेऊन आलाय. आता बघू किती मासं पकडतोय. मिराज चाललाय पुढं.
आला.
पांढऱ्या पायाचा झाला.
मासा लागत नाही काय नाही, सुट्ट.
हा हाय पांढऱ्या पायाचा शिवडा लागला की सुटतोय ह्याच्या हातात ना. तीन दिवस शिवडा सोडतोय पुण्यात आलेलं. चला आता बघू काय होतंय. चाललंय चाललंय आम्ही.
मिरा चालला वन मॅन एकदम शो करत. आज आलो मासा पकडाय आपण, बघू मासा लागतात नाही. आपल्या पांढऱ्या पायाचा सोबत माणूस आहे बंडू. हा बघा काय ती फक्त कारणा फक्त तुझे. एवढा मोठा मासा सुटला, नुसता अफवा करल. तर चला गाईस, मग दाखवतो पुढे आता मी किती एवढं मासे. चला तर काय, आम्ही पोहोचलेलो आहे, पण आम्हाला काय निशाणी काय दिसत नाही आता.
पोचलेलो आहे
हा
आता. निशाणी ए ही ही आहे का बघ. आई बाई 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 बघ.
ही बघा आमची ही काही निशाणी आता. आम्ही इथून चाललोय आता, आमचा मिराज पण चालला इथून. जास्त म्हणजे तुझ्या पाटणा मी चाललो होतो आम्ही.
तुझ्या पाटणा आलोय आता, जसा नेशील तसा ने.
कुठनं आणते काय मी बोरनात ना नेतय. ए तू आपला कुठे पांढऱ्या पाचा आला रांडाचा
विराज पांढऱ्या बाईचा हाय भरणी आणले.
पायात ना असा चिखलात ना नेते आम्ही रे आपल्याला.
बंद करतो आता बस. आपल्याला जास्त स्टोरेज नाही
तर गायच आता पडलोय.
मित्रांनो. अरे
हा बघा ऍपल.
ते पैसे हप्ते बघा.
मित्रांनो, त्याला काय समजतं.
अरे पोरी असत्या मग लय धावत गेला असतास, आता राबतय.
आता बसत बसत येईल बघा मित्रांनो.
<laughs>
तर चला, जाम पाणी आहे. आता आम्ही तर आलोय. मग पाय तर अजून सरकतात.
रस्ता दिसत ना, मिराज गेला कुठं.
तो बघ समोर ए खाली पडशील.
तर गाईच आपण निघालोय. आपले आर्यन मित्र आलाय सोबत, पांढऱ्या पायाचा बंडू आलाय, तुम्ही बघू शकता.
चाय आणलाय, चाय आपल्याला.
हा मिराज कुठे आहे रे? हा आपण निघालोय आता, तुम्ही बघू शकतो तुम्ही. तर आपला धरण अजून पुढे आहे, बघू आता मासा किती लागतात.
बघ.
अरे फॉलोअर्स किती आहेत अकाउंटला?
फॉलोअर्स
One T B. काय आता आपण सुरुवात केलंय. आपला आर्यन गेलाय बघायला आता.
धर तिकडे उचल कुठे आता कुठे उचल. हम्म, उचल असते असते उचल. हम्म.
दाखवा.
हम्म.
अरे चिवणा आहे बाप्पा.
गोली
आरली आहे, शिवडा आहे, सांगतो शिवडा आहे.
वदल वदल.
रुई आहे, रुई आहे.
घे घे चल, घे चल, घे चल.
बाप्पा दाखव.
मार इकडे, मार मार अजून.
ये जवळ ये हो,
हा ड्रायव्हर नवीन आहे. हा, मार. अरे, या साईडला मार.
जवळ ये, जवळ ये लवकर.
तिथे पोचलेलं आहे. थांबव काय?
मित्रांनो
काय दाखवता?
इंग्लिश भाषा भेटले. इंग्लिश म्हणजे रुई बोलतात आमच्या इकडं.
हम्म, तुला येते.
आपण इथे नाही उतरायचं, आपण तिथे जाऊन उतरायचं.
तो पाठीमागे काय?
हा, काय बोलतो?
ते जाऊ दे, चल, भोकरे.
हा, घे, हा, हाय बाई इथे काहीतरी. हा, घे, उचल.
हम्म. आपण जरा जागा त्याचा आधार असतो.
हा बा, हा बा, माहित आहे, माहित आहे, माहित आहे, माहित आहे, माहित आहे, माहित आहे, काय नाही घेत नाही.
हा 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 यार थोडी गेली.
हा
आपा मुंगूर आहे.
तू जाऊ दे, तू सोड त्याला.
हो.
ओ, मुंगूर आहे,
हरल्या.
हा मुंगूर
मुंगूर नाही आहे.
हा मुंगूर आहे, मुंगूर
आहे.
ऐकला काय?
आहे, तू जाऊ दे.
मग असंच तर
हम्म.
हे काय आले?
हे बाहेर
हरले आणि शिवडा.
शिवडा आहे ना?
मध्ये
शिवडा आणि आगल्या.
सांगितलं शिवडा हा आहे.
मध्ये शिवडा
व्हिडिओ करतस ना, धर तू, तेव्हा तो व्हिडिओ करत धर.
हम्म.
हा हे बघ,
हा दाखवतोय, दाखवते ते बारीक बारीक कुठे घेते?
दाखवायला पाहिजे.
नाही उतर तिथं उतर. हा
शिवडा
काय शिवडा
नाही आरले.
आपल्या नदीचा
ये तर हा.
चला
तर काही बघू शकता पाय किती आत जात आहे. आपला दोन बॉडी गार्ड झाला पुढे रापत रापत.
त्या पद्धतीने आपण मासा काढतोय बघा.
थांब थांब, पोटल पाडायला लागत. तू तिथे तिथे खालच्या ह्याच्यावर उभा राहा.
रापा मिराज रापून काढायचो, जालावर नाही.
हा तुम्ही इथेच उभे राहा.
हा लापून लापून
काय बघू शकता पाय किती आत जातोय.
बारीक नाही मोठा.
मोठा काढायचा मासा. तर मित्रांनो आता पैस लागलेली आहे.
थांब थांब, तुझे डवालला
हा मग उचाल तू.
अरे मासा आहे तो उचल. हो
रे उचावरती आहे बघ इकडे.
हो हो हो, जन्नत जन्नत म्हणजे जास्त नाही.
काय जन्नत जन्नत जन्नत, वदल वदल वदल.
उचल आण.
हे मजा आला वाटतं.
हा तू घे, तू उचला आण.
हो मजा.
अरे बाई राईस तिथं.
हे हरली का तू? हे अरे शिवडा आहे झालं काय?
हे थांब, तू उचलत हा तिकडनं.
हे का डाऊन कर, डाऊन कर.
थांब इथंच.
भाई बहुत आहे जरा.
बंधू तू हारली घे.
मल्या ते हरले चल. बोईट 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 बोईट.
हा इथं लाव. आणि ते माहित आहे तिकडे बाप उचल उचल.
काय
हा काय हा चिवना का काय?
चिवना चिवना चिवना.
ए तिकडे काय काय चल.
ए अरे शिवडा हाय. घेतल घेतल घेतल.
वरती कर वरती कर.
हा उचल, ह्या साईडला आण, ह्या साईडला आण, ह्या साईडला आण. तू उचल ना, काटे इथं. हा इथं धरून ठेव, इथं धर.
धरून ठेव चल, धरून ठेव चल.
उचल तिकड, तुझ्या बापसे टांग. जाल धर,
शिवडा घेवायला तू.
जाल धर. समजू, थांब थांब थांब, सगळा सगळा लागो. आई इकडे उचल, तू इकडे उचल, जायला सगळा.
जन्नत.
चला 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 डिकीत.
गेला बेवड्या सारखा काय एक एक धरशील.
लवडू.
येडे जावा. शिक रे माहिता किती गेलं.
हल्ली उचलत नाही. अरे बाला, हा बघा, हा बघा, हा बघा.
तू करतेस काय तू? बंडू सोड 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 जा. अरे इकडचं तेव्हा तिकडे येईल. मित्रांनो जिताडा आलाय, आपला माणूस आपल्याला भेटायला आलाय.
हा असं माझे
काय जिताडा.
घेऊन ये. हे माहित आहे ठेव.
इसको बोलते जिताडा.
हा जिता जिता ते
कुठं? अरे मग घेत नाही तर जवळ तेव्हा ते परत सुटायचा.
तू बैल आहे. हे घे त्या साईडला धर जा. हा हाय तो हाय तो.
जा तिकडे जा.
अरे हरले तिकडे घ्यायची. थांब रे.
इकडं जा, इकडं
आ
उचला नाही लागली एक.
ओय, येऊ दे.
आणि त्याला नाही बाहेर आणायला.
अरे येऊ दे.
इकडं निकळ जा. इकडं काय इथं एक झाले आणि वाडा आहे जा. ती बा- बादली पण आण जा.
बरा पण आहे.
हा जा.
बरं पण आहे बघ. हबा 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 थोडं
आहे तू आण लवकर माहितू.
गेला गेला गेला.
बस सिंपल बोला मग.
वदल वदल वदल.
ये आहे इकडं मच्छी आण इकडं.
थांबा भाऊ, ते तुम्हाला नाही जमत बोला मी. असं नाही, थांबा थांबा, माझ्या संग. तसं नाही.
येणार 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 बोल येणार.
ते तसं नाही दाबा दाखवतो हा बघ. ते मग उठलो मोठं मोठं होईल पहिलं.
काय इकडे आण.
चाल.
थांब थांब
थांब थांब थांब, थांब.
हा बाई
चित्ताडा, चिवना चिवना चिवना.
तर आहे.
ए आण इकडं. ए तो बघ बोट उडाला.
तुला बाहेर
थांब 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 थांब.
तो वरे बघा, वरे बघ.
हा बरं बघते मी तुला काय काय तू गपरा. ये तिकडे उचल उचल तिकडचा. इकडे इकडे इकडे
सोडू काय?
व्हिडिओ व्हिडिओ साठी आता दाखवायला
इकडे.
इकडे तू इकडे इकडे, हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
लागणार आहे. हे थांब, बदल नको करू. मित्रांनो किंग काढते, किंग किंगने काटा मारलाय माझे.
नाही इतके थांब.
आबा आबा.
थांब रे बाईलांनो. ए हे बारीक मासा सोड, जाऊ दे ते एक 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 काय धरतोस.
एकी पण धरतोय, धरला येत नाही.
हा, इकडे धरून इकडे धरून इकडे धरून इकडे धरून.
हा बैल धर आणि हा बैल आहे धावना तिला मला वाचवतो येड
सर्वांनी हे किती? हा सोड.
जिताडा.
काय घालतो टाक इथे ते टाक.
आ
हा काय करतोस
ए,
थांब आम्ही देतो थांब.
अरे हो मिरज, एवढे एकदा कुठे हरणी टाकतो.
मग काय
नाही टाका सांग. बाकी मिळतील काय मिळायचे तेव्हा.
तुझा बाप एक टांग एक ना असा कोण करत बापूस
म्हणजे काय करता तुम्ही? घालवतो सगळं घालवतो हे काय
वाट लावली
काय काय उत्तर बसायची
सगळं घालवलो हे काय
या सगळे एक एक पकड. चला जाऊ द्या आता. एक काम कर, तोंडाने उचल.
बरं हे.
हे तोंड बघा,
हा हा दोन हा बा असा उचल ना.
हो काय असं उचल थांब.
हा मग असं
हा हे तू काय केलं?
केलं तर ये कोण आहे तो?
काटा मारते काहीच.
कशाला आहे तुम्ही घ्या ती ते एकदा भरा आणि ते परत एकदा भुसतो आणि भरून टाका चला.
अप्पास एक काम कर, खाली उतरून बाहेर घे.
सुक सुक सुक.
अरे ये तिथे इथं.
ठीक आहे, घे सध्या.
हे वडाय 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 थांब.
हा घे चल. आणि हे घे मला टाक चल.
तर सुरुवात माझी
हे जिताड टाक पहिला बाबा.
तू टाक, तू टाक पहिला.
टाक टाक. अरे घाबरिया.
वर उचल, वर उचल जरा, काटा लागेल.
नाही जमत.
हो असा धर. हा घे.
ए थांब थांब थांब. तो पिशवी लाव इथं, इथे पिशवी लावा रे.
पिशीला पिशीला चल.
घडी मार, घडी मार.
दोघाही धरा पाहिजे, पिशी दोघाही धरा.
अरे पासं वाचून दाखव.
आ
हम्म, हा चल जा आपस देतो पाठी.
चला सोडा मोकला, चला एकदा. ए सोड सोड, चल सोड तू आता.
अरे हा निसताच ये. हा
आलाय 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 आलाय,
आला आलाय.
काहीतरी आलाय.
बोईड आहे. ए पिशवी पिशवी
यांचं लोक चाल
एक दिसतंय बारीकसा काहीतरी.
चिखलात नको येऊ.
असं लगे असं इथे आपस येते.
तो बा
दे.
काय माहिती इथे आता
मी पिशी जराशी मी ए रुपेश हे जराशी ती बघ असं दे.
हे दोघाही धरा. ते नीट जा, आतमी जाल टाक पहिले पिशवी.
डाल टाक त्याला.
अरे इकडं घालवली
जाऊ दे बारीक आहे.
तू काय दे मग
पिशवी धरा फक्त.
होय, काय बघ.
शिवडा.
आपास त्या ये बाला, एक एक मासा नको पकडू.
काय शिवडा.
थांब थांब थांब.
मला भेटला नव्हता हो काल.
ए इकडे मारला इतना इतना.
इथं ये.
आहे.
अरे काय भेटला? कटला वाटते, कटला वाम वाटते. अरे ह्या काय? अरे कुरकुरा.
जाम भेटले जाम. आज मज्जाच मज्जा. चिप्स आहे चिप्स.
मस्त आता तलुंगा.
जुप्पो. तर आम्ही मानाची शाल दिली होतो मिराज. त्याने आम्हाला वाघाची वरनं चालत आणला, तो पण चुकीचा मार्ग आहे.
खायला आणला आणि ते पण भेटलं कधी नंतर.
येऊ, कठीण.
चला आपला चला झाले आहे काम करून. तर आपली बघा मच्छी.
हे बघा, हे जिवंत मासे घेतलेले आहेत समुद्रातले आणि ही आपली मच्छी कालवणाला.
त्या बाल नाही दादा, आपले गोल गेले पुढं. चला गाईस, आम्ही निघतो आता मी पण. चला बाय बाय.
चलो Bye bye.